सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना माझा नमस्कार. आज व्हिडिओ बनवण्यास कारण असे आहे की थोडासा एक विचार स्वतःने प्रत्येकाने करावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत भरपूर सारे आंदोलनं केलेली आहेत. अगदी मुंबईचे असेल, सांगलीचे असेल, लातूर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलनं केलेली आहेत. मला एक फक्त सांगायचं आहे की आत्ता वेळ आली आहे की सर्व प्रशिक्षणार्थी यांनी मी महाराष्ट्राचा प्रशिक्षणार्थी म्हणून एकत्र यावे. काय होतं माहिती आहे का, आज भरपूर जिल्ह्या मी ऐकतोय की म्हणतायत की माझ्या जिल्ह्यातून सुरुवात झाली किंवा माझ्या जिल्ह्याने काम केलं. कोणता प्रशिक्षणार्थी म्हणतोय की मी केलं, मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, काम केलं, निवेदन दिली. हे बघा, मान्य आहे, प्रत्येक जिल्ह्याने आणि प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी जे ॲक्टिव्ह आहेत त्यांनी थोडं अधिक काम केलेलं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, त्यात काहीही वाद नाही. कोणीही कोणाला तू काय केलं किंवा तुम्ही काय केलं हा प्रश्न विचारण्याची गरज नाही. आता ज्याने ज्याची कॅपॅसिटी आहे, ज्याने ज्याची बुद्धी आहे, तेवढं त्यांनी काम केलेलं आहे, 100% काम केलेलं आहे. पण ते विसरा. आपल्या स्वतःमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपलं मन आपल्या स्वतःमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये अडकवून ठेवू नका. आपल्याला जर न्याय मिळवून घ्यायचा असेल त्यासाठी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना एका विचाराखाली, एका छताखाली एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मला प्रामाणिक सांगतोय, जोपर्यंत आपण आपल्या मनामध्ये, भावनेमध्ये आपण सर्वजण एक महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आहोत हे जोपर्यंत आपण विचार करणार नाही मित्रांनो, तोपर्यंत मग अवघड आहे. त्यासाठी मी खूप कळकळीची विनंती करतोय की सर्वांनी एक मी महाराष्ट्राचा प्रशिक्षणार्थी आहे, जसे मी काम केलेले आहे तसेच समोरच्या जिल्ह्याने, समोरच्या प्रशिक्षणार्थ्यांनी पण काम केलेलं आहे. या भावनेने सर्वांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. अगोदरच खूप उशीर, थोडा उशीर झालेला आहे, तर माझी कळकळीची विनंती आहे की एक महाराष्ट्राचा प्रशिक्षणार्थी म्हणून आपण सर्वांनी एकत्र यावे.
धन्यवाद. आशा आहे की आपण सर्व एक महाराष्ट्राचा प्रशिक्षणार्थी होऊन एकत्र याल आणि हा लढा आपण खूप चांगल्या पद्धतीने अजून तीव्र करून लढू. धन्यवाद.